तुम्हाला पायडल मारायचं तर माहिती झालं, हे काय अवघड नाही. हां, आता याच्यात बॉबिन भरायचं पाहून घ्या तुम्ही. बॉबिन भरताना काय करायचं, दाब खाली नाही ठेवायचं, असं वरती उचलून घ्यायचं. हां, आणि आपल्याकडे जे बॉबिन आहे ना, या बॉबिनला काय करायचं, असं एक दोन वेडे देऊन द्यायचे आधी. हां, एक दोन वेडे दिले का हा दोरा असं वरच्या बाजूला, आणि आपल्याकडे असलेल्या बारीक सुईच्या काय करायचं, बॉबिन चाकावर भरायची. हे पायडल मारायचं तर शिकवलं तुम्हाला मी. उजवा हात चाकाला समांतर, डाव्या हाताने असं दाबून धरायचं. हे बघ, आलं लक्षात? घाबरायचं नाही, चतकोर भाकर जास्त खायची वाटलंच नाही, आणि चुकवायचं नाही. राहील लक्षात? हे तुम्ही प्रॅक्टिसनुसार बरोबर शिकून जाशील, हे काय अवघड नाही. हां, हे झालं तुमचं बॉबिन भरायचं. हां, आता डबीचं पाहून घ्या तुम्ही. डबी लावताना काही मशीनला इथं कडी असते हाफ सटलला, आपली मशीन फुल सटलची, खड्ड्याची बाजू अशी वर धरायची. हां, खड्ड्याची बाजू वरती धरली, केस बॉबिनमध्ये टाकायची. हां, खड्ड्याची बाजूवर पक्क ध्यानात ठेवा. खड्ड्याची बाजूवर पहिल्यांदा काय करायचं, हा या खाचेमध्ये आणि 2 नंबरला पट्टीच्या आत. राहील लक्षात? परत एकदा लक्ष द्या, खड्ड्याची बाजूवर केस बॉबिनमध्ये टाकायची, हा दोरा या खाचेमध्ये आणि तसंच सरळ ओढून पट्टीच्या आत. हां, आणि तो झाला का लगेच या डोक्यावरच्या हुकातून अडकून घ्यायचं. राहिला नाही राहिला महत्त्वाचं नाही, पण राहिला म्हणजे फिनिशिंग चांगली येते. हां, आणि हा जो 2-3 इंच दोरा आहे ना, हा असा अंगठ्यावर काढायचा असा. खड्ड्याची बाजू वरती धरायची. हां, आता डबी कशी लावायची पाहून घ्या तुम्ही. इथं डबी लावताना सुईवरती पाहिजे, सुई खाली नको, सुई अशी वरतीच करून घ्यायची. हां, आणि डबी लावताना इकडे खाली लक्ष द्या तुम्ही, या ठिकाणी ना डबी अशी इथं ठेवून द्यायची. हां, इथं ठेवली, अशी खड्ड्याची बाजूवर केली का असं बोटान दाबून द्यायचं. हां, आणि डबी काढताना ही जी पट्टी ना अशी अर्धी ओढली की डबी बाहेर निघून येते. हां, डबी लावताना काय सांगितलं मी, खड्ड्याची बाजू वरती धरायची. हां, खड्ड्याची बाजू वरती धरली, इथं ठेवली का असं बोटान दाबून द्यायचं. हां, ती व्यवस्थित खड्ड्याची बाजू वरती राहिली का बरोबर आवाज येतो. हां, घाबरायचं नाही. या छोटे छोटे.